नमस्कार, मी Tushar Deshmukh. या Tushar Deshmukh ऑनलाईन डिजिटल प्लॅटफॉर्मवरती तुम्हा सर्वांचं मनस्वी स्वागत. मित्रांनो, खरं तर आज महाराष्ट्रातील तमाम second phase च्या माध्यमातून आपण 6 महिने झाले अविरत आंदोलनाच्या माध्यमातून असेल, निवेदनाच्या माध्यमातून असेल आणि स्थानिक स्तरावरती जिल्हा परिषद, महानगरपालिका, पंचायत, नगर परिषद, नगरपंचायत अशा स्तरावरती आणि खाजगी शैक्षणिक संस्था याबाबत तब्बल 5-5 वेळा आपला पाठपुरावा झाला आहे. परंतु अगदी 2-3 दिवसापूर्वी संबंध महाराष्ट्रातील अभियोग्यताधारकांमध्ये एक भीतीचं वातावरण तयार झालं होतं. अनेकांचे फोन कॉल्स, मेसेज आले होते आणि त्या माध्यमातून त्यांची विचारणा चालू होती की 1 ते 5 प्राथमिकला जागा किती येणार, असे एक भीतीदायक वातावरण तयार झाले होते. तर त्याच अनुषंगाने आपण आता second phase चा टॅप सुरू होण्यापूर्वी, पोर्टल रन होण्यापूर्वी पुन्हा एकदा पाठपुरावा म्हणून प्रत्यक्ष मी स्वतः या पाठपुराव्याची सुरुवात पुणे येथून PCMC महानगरपालिका, जी की महाराष्ट्रातील परिणामी भारतातील सर्वात उत्पन्नाचा स्रोत असलेली पिंपरी चिंचवड महानगरपालिका इथून याला आणि शिक्षणाची पंढरी संबोधल्या जाणाऱ्या पुण्यातून आपण या पाठपुराव्याला सुरुवात केली आहे. त्याच अनुषंगाने आज प्राथमिक विभागाला भेट दिली असता तब्बल जवळपास 200च्या आत आकडा असणारा आकडा म्हणजे 199 मागील काळामध्ये आपण पाठपुरावा केला होता तेव्हा मिळालेली माहिती व आता नुकतीच आज आपण घेतलेल्या मिळालेल्या माहितीनुसार जवळपास 250 जागा त्या प्राथमिक विभागात येणार आहेत. आणि दुसरी बाब म्हणजे महत्त्वपूर्ण, माध्यमिक विभागाच्या 60 ते 70 जागा म्हणजे असा रिक्त पदांचा तपशील मित्रांनो आज मिळवला आहे. याही सोबत आपण एवढ्यावर न थांबता आणि त्यांच्यावर विश्वास न ठेवता आपण एक पुढील ऑथेंटिक आणि ऑफिशियल माहिती आपल्याकडे असायला हवी या कारणाने आपण मोनिकाताई आणि त्यासोबतच विजय यादव सर या दोघांच्याही नावे RTI टाकली आणि दोन्ही विभागाला टाकली. विशेष करून हे दोन्ही नमूद करताना आपण सांगायचे की माध्यमिक विभागाशी आपण प्राथमिक जेवढाच आपण पाठपुरावा करतोय, माध्यमिक विभागाचा सुद्धा करतोय. उद्या आपण जिल्हा परिषद पुणे आणि यासोबतच पुणे मनपा या अशा दोन्ही ठिकाणी जाणार आहोत. सोबतच खारघर, पालघर, कल्याण डोंबिवली महापालिका, ठाणे महापालिका यालाही जिथे काही समस्या निर्माण आहे, तिथे काही रिक्त पदांचा तपशील देण्यास अडचणी निर्माण होणार आहेत, त्या त्या संबंधित जिल्ह्यातील त्या त्या संबंधित आस्थापनातील कार्यक्षेत्रातील संबंध अभियोग्यताधारकांना घेऊन आपण तिथे पाठपुरावा करणार आहोत, त्यांच्या अडचणी सोडवण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि तिथे संबंधित RTI दाखल करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, प्रामुख्याने ही गोष्ट सांगतो की तुम्ही आता भीतीचं वातावरण जे आहे आपल्या मनामध्ये शंका कुशंकेने घर केले ते काढून टाकावं का? जेव्हा कंत्राट भरतीचा GR नव्हता तेव्हा PCMC आणि पुणे PMC या दोन्ही महापालिकेमध्ये कंत्राटी पदावर, कंत्राटी तत्वावर शिक्षकांची पदे भरण्यात येत होती. परंतु आज कंत्राटी पदे शासनाचा शासन निर्णय असूनसुद्धा यांनी न भरता आपण मागील केलेल्या पाठपुराव्यात आताही जवळपास तब्बल 51 जागांची वाढ झाली आहे. त्यांच्या ओरली सांगण्यानुसार जर प्रत्यक्ष आपल्या हाती माहितीच्या अधिकारांतर्गत प्राप्त माहिती जी मिळेल तेव्हा वेगळे चित्र असू शकते कदाचित. म्हणून मित्रांनो, अशीच माहिती ऑथेंटिक आणि प्रत्यक्ष आपण ग्राउंड लेवलवरती मग त्या संबंधित आस्थापना, मग जिल्हा परिषद असेल, महापालिका असेल, नगरपालिका असेल, या माध्यमातून पाठपुरावा केल्यानंतर तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रामाणिक प्रयत्न करू, एवढेच सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.
द्या पलीकडे.
Sorry madam.
बोलायला होतं. हो, या तुम्ही दोघं जण.